नमस्कार आहे.
नमस्कार, आज आपल्याकडे पाहुणे आलेले.
हो, कोण येते?
रोहिणीची बहीण, रोहिणीचा.
इकडे बघू शकता तुम्ही, पनीर तळणं चालू आहे आणि मोठी जी सुनबाई आहे त्या नवीन आलेल्या सुनबाईला पनीरची भाजी कशी करायची ते सांगताय. तुम्ही व्हिडिओमध्ये असाल. कोमल शिकवते का नाही का ग रोहिणी? तुला शिकायची इच्छा आहे का नाही का?
आहे.
आहे का?
हा.
बरं, तुला काय वाटतं रोहिणी, कोमलताईसोबत तुझं कसं जमल? चांगलं जमल पुढे बहिणीसारखं?
हा. हा.
मज्जा आहे बाबा. आता मला या दोघींचं माहीत नाही बरं का, या दोघींचं काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. दोन दिवसात आपण यांचं काहीच नाही सांगू शकत, कारण की कसं आहे माहिती आहे का, घरात दोन जावा असल्यात ना, थोडंफार थोडंफार त्यांची भांडणं होतात असं मी ऐकलेलं आहे आणि मला कमेंट्स बी बरेचसे आले त्याविषयी. पण मला तरी वाटतं की आमच्या घरात असं काही होणार नाही, कारण की दोघेही समजदार आहेत आणि दोघेही हुशार आहेत. मस्त. तर पनीर याने तळून घेतलंय बघा. गॅस बारीक केला का? ओके. तर पनीर ह्या तळून घेत आहे दोघी जणी आणि लागली त्यांना आता पनीरची भाजी कशी बनवायची. तुला माहिती रोहिणी, ही भाजी नाही का मी माझ्या आईला शिकवली, मग माझ्या आईने माझ्या बायकोला शिकवली आणि माझी बायको तुला शिकवतीये.
काय?
आणि तुला हे पुढं स्ट्रेट फॉरवर्ड करायचंय, अजून तुझ्या खाली कोणी शिकवायला आलं त्यांना शिकून द्यायची. यांना पुरणपोळी पण मी शिकवलेली माहिती तुला?
तिने तिने व्हिडिओ पाहिलेले ना.
पाहिलेलं आहे का? ओके. माझ्या आईला विचार, आई तुला पुरणपोळी कोणी शिकवली? आई का?
आपल्या आजीला.
हा, आमच्या आजीला पण शिकवली माहिती आहे की मी, त्यांचं जेव्हा लग्न झालं ना त्यावेळेस शिकवलेली त्यांना. ओके.
किती खोटं बोलता.
काय खोटं बोलायचं त्यात? खोटं काय बोलायचं?
आजीचं लग्न झालं तेव्हा तुम्ही होते.
बघ आता तू विचार कर त्या गोष्टीचा.
काही बोलता आपण.
करमत का रोहिणी आमच्या इथे?
हा.
आमच्या इथे म्हणजे आपल्या इथं करमतं का? मी एकदा बोलून गेलो कालच्या व्हिडिओमध्ये, पण आपल्या इथं करमतं का तुला?
हो.
हो करमतं. आता तिला सवय झालेली आहे आणि काही ताण नाही बिचारीला इथं, जास्त काम वगैरे काहीच नाही आहे. तर पनीर वगैरे तळून घेते आणि लागलीच पनीरची भाजी पण बनणार आहे. तर या आमच्या इथं सगळ्यांनी जेवण करायसाठी आज रोहिणीच्या हातची पनीरची पनीरची भाजी आहे. काल तिनं पोहे बनवले होते, जसं की तुम्ही फेसबुकला व्हिडिओज बघितले असतील नाही का? पोहे कशी होते, छान झालते का? हां, अंगावर उडून बरं रोहिणी जरा दमाना. ओके.
चालू दे चालू दे, दमा दमा चालू द्या, काय प्रॉब्लेम नाही. का गं तू लग्नात डान्स केला नाही मग? रोहिणी काय झालं तुला लग्नामध्ये, काहून तू नाराज होती? का बरं डान्स केला नाही तिने? तुला गाणं पण पाठवलं होतं ना, कोणत्या गाण्यावर करायचं म्हणून? मग ऐन वेळेला काय झालं? पोट दुखत होतं तुझं? आणि हो, त्या एका व्हिडिओमध्ये ती म्हटली ना चला मला झोप आली म्हणून, तर तिचं पोट दुखत होतं आहे ना ॲक्च्युअलीमध्ये, तर तिचं दिवसभर मूड ऑफ झाला म्हणून ती तसं बोलून गेली. म्हणून ते जास्त काही तुम्ही सेन्सिटिव्ह होऊ नका त्याविषयी. तर चला आता ही पनीरची भाजी करतात, आम्ही खाणार आहोत आणि मग उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगू कशी झाली काय झाली काय. चला.
आई नमस्कार.
नमस्कार.
काय मग आवरले का सगळे काम?
काय नाही, सगळे काम राहिले, बाईला सांभाळावं लागते एक माणूस.
कुठे बाई?
हे काय
बाई नमस्कार.
बाई, हाय कर हाय.
हे बा मित्रांनो, तिचं खूप दुखत होतं, तिच्यामुळं आपण तिला दवाखान्यात घेऊन गेलतो. तर आता राहिलं बघा, आता खेळायला लागली आहे ना काय? हा
कोणाची सांगते तू?
आता खेळायला लागली आहे ना?
हम्म. आता ती बी भांग पाडायली भांग.
हो का?
हा पाय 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 काका मटकी पोळी.
चावल काय केलं तुझं? मटकी पोळी दाखव बरं.
हम्म. डबे बांधले आता.
हे वरती असं ना, ही कशाची?
हे मटकीची, हे याची बुर्जी आहे.
ही काय?
कशाची? पनीरची.
हो का?
हम्म.
इकडे काय
इकडे भात आहे.
भात? भाऊ परत चालू केलं का भाऊ ना आता?
काय नाही, ते रात्री साधा भात.
साधा आहे का?
कपडे आणले वरचे रामाचे.
आता मित्रांनो इंस्टावर पण व्हिडिओ येणार आहे आपले, वहिनी सपोर्ट करणार आहे आपल्याला, कोमलताई तुमच्या आहे ना काय?
हम्म. वहिनी गावाला जायचं हो, आरामासाठी जायचं.
कधी ता आता नंतर धाडत असता काय पुरं घर खाली होऊन जाईल.
गा भाऊला काम आहे नगरला.
हो का?
ते हे ना, ते काय हे काढायचं त्यांना सर्टिफिकेट ना.
काय बघा मित्रांनो किती पसारा झालेला. आता आवरा नाही, म्हटलं चला एक छोटासा शूट घेऊ. काल तर काही व्हिडिओ घेतलेले ना, आज सकाळी म्हणून टाकू म्हटलं. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करून घ्या आपलं चॅनल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला. काय आई नमस्कार. काय करायचं का?
नमस्कार.
काय करायची?
बसले आराम आराम आता मला.
हो का?
हम्म.
नवी नवरी कुठे?
चहा बनवायली.
हो का?
हम्म.
काय व्हिडिओ बनवून नाही मिळत नाही काय माय का?
तू घेतच नाही मी काय खाऊ?
आता नवरदेवच कसा व्हिडिओ बनवून सांग बरं.
मग जमत नाही,
आता व्हिडिओ बनवून का आता परत बोलायला लावेल.
जमत कसं नाही?
पण तुम्हाला पाहिल्यासारखं बोला नाही आता,
नवर नवरदेव जेवत नाही का?
तुम्हाला पाहिल्यासारखं बोला नाही.
हम्म.
हा
दोन हाताचे चार हाता करून दिले ना भाऊ आता.
करून दिलं तर पण शेवटी आई आई आहे ना.
मग बोलत कशी नाही?
मी तुला आई आई आवाज देतो, तू आवाज सुद्धा देत नाही मला.
मायला किती मायला किती लेकर असले तर कमीच असतात.
पण तुझं काम आहे ना आई मला आवाज द्यायचं परत.
बरं मी तुला आवाज देतो बायको राग घेईन म्हण माय आवाजच देते.
तसं बी
मग मग
कसं तर नाही का ते कसं राग येईल.
हा मी कसं आवाज देऊ?
कुठे पाहुणे रावणे कुठे गेले?
गेले सगळे आपापल्या घरी.
झालं घर खाली.
हम्म. आज आठ दिवसात कोणाचा मेळ कोणाला नव्हता, एवढे पाहुणे होते.
हो का?
चाहून म्याहून. ए ए पोरो
आणि कुठे मग रोहिणी कुठे?
रोहिणी चहा करायला ना
जर घे बरं जसं कुठे तिचं तूच घे आज जर मी नाही बोलणार. विचार त्याला कसं वाटलं आमचं घर काय. जा चालू आहे का
आली न ती ती दिसायलीच तर नाही. रोहिणी
तिकडे जाय ना, तुला बी जमलं पाहिजे.
येते.
आणि तू कोणत्या फोनमध्ये व्हिडिओ काढेल?
कोणते
मोबाईल घेतला माहित नाही तुला?
मोबाईल नवीन घेतला, नवीन नवीन फोन मध्ये काढायली मी.
तू म्हणलं तिकडे जाय, आता उठायचा जीवावर आला तुला आहे ना.
हम्म.
आता दोन सुना फोन आता नुसतं बसायचं काम आहे तुला.
हम्म.
हा अच्छा. नमस्कार.
नमस्कार. काय आहे कोणासाठी?
चहा तुमच्यासाठी.
गोड गिरी फिकी गेली.
पिकी.
बस इकडं.
तिला दिला.
हा.
कसं वाटलं का आमचं घर?
मस्त.
करमत आहे की नाही?
करमतं का नाही?
होत.
जेवण बरोबर व्यवस्थित होते की नाही आमच्या घरचं?
होत.
का फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात?
नाही.
उलट तिला इकडे जास्त खायला लावायचं मित्रांनो, पूर्ण चेंज झालं पाहिजे तिकडे आपल्या घरी.
बरं.
सगळं स्वयंपाक येतं का?
हो.
तू शॉर्ट व्हिडिओ कधी बनवणार आहे?
करू करू ना.
हम्म? कधी?
चांगली केली का चाय?
हम्म.
हा जमते की हिला?
काऊन नाही जमत?
हम्म?
काऊन नाही जमत? बहीण आहे का ती?
हम्म? शिकव तिला आता तुझ्या पद्धतीने.
कशाला शिकवायचं? ती त्या घरूनच शिकून आली.
हो का? तर चला मी काही व्हिडिओ उद्या जोडतो किंवा म्हणजे थोड्या वेळानं जोडतो अर्धा व्हिडिओ, आहे की नाही? चला मित्रांनो, आता याच्यामध्ये अर्धा व्हिडिओ जोडतो दुसरा. नमस्कार आहे.
नमस्कार. आज आपल्याकडे पाहुणे आलेले.
हो का? कोण येईल?
रोहिणीची बहीण, रोहिणीचा भाऊ, ही एक बहीण आणि रोहिणीच्या बहिणीची मुलगी.
नमस्कार लाडू, नमस्कार.
नमस्कार कर तुला.
कस काय चक्कर झाली?
रोहिणीला भेटायला मैत्रिणीकडे गेलतो मग आलो.
हो का? हो का? नमस्कार.
नमस्कार.
हे रोहिणीचा भाऊ आहे बघा, मंगेश. हे बघा
खुर्ची टाक.
तिची बहीण आहे बघा एक, यांच्याहून थोडी लहान. ती म्हणते व्हिडिओमध्ये येत नाही, तर तिला घेणार नाही आपण व्हिडिओमध्ये. इकडे रोहिणी चहा करते बघा. जमते की चहा तुला?
नाही.
आ नाही जमत का?
नाही. नाही.
तू काय चहा सोडून भांडे घासायली?
शिकवतात शाखा.
हा
शिकवतो शाखा.
जमतं बाई लग्नात भांडे मला.
हो का?
काय कोण आले? त्यांनी आम्हाला ते लग्न केलं ना फोनवर केलं.
काय आणलं की?
केळं.
हो का? कोणाला आणलं? तुला का खायला का?
मी थोडी एकटी खाणार केळं.
मग मला पण आणले का?
आम्हाला नाही आम्ही शीतल
हा, सगळ्याच आणले ते.
बर.
मग शीतलला फोन लावला.
हं?
हम्म? जेवण केलं का तू?
शीतल सांगितली मामी झोपली आहे.
हो.
काय तू व्हिडिओच आहे ना?
म्हणलं मग तुमच्या घरातल्या मामी असं बाई मग आमचं घर सोडून तुमच्या घरी आलो.
मला फोन नव्हता इतके दिवस, आत्ता तर फोन आणलाय
असं बोलाव कधी
हा
मला. मला फोन नव्हता इतके दिवसापासून.
असं बोलाव का मग? मग आम्हाला राग एवढं आम्हाला हलकं
तुझी बहीण चालली का गावालाच
काय माहित.
समजता तुम्ही?
म्हणून भेटायला आली काय?
मी नाही दिले मला राग आला तिला.
हा
म्हणलं मग मामी जोडते म्हणे मामी
हो.
हो का?
झोपले. घरातल्या घरात देता येत नाही फोन. मग मला कुठं टाइम होता, मग सगळं माझ्यावरच चालू.
काय खाल्लं?
डुबी काढायला गेलतो.
हो का?
सगळ्यात कोणाच्या घरी गेले?
मग शॉर्ट व्हिडिओ कधी बनवायचे?
करून उद्या.
शॉर्ट व्हिडिओ कधी बनवायचे?
उद्या करून.
हा
उद्या करून.
बर.
त्याने आम्हाला फोनवरच सांगितलं सगळे लग्नाचे.
हम्म.
तुझी आई पण बघते का आपला व्हिडिओ?
मग ते जसे वागले तसे आपल्याला वागावं लागेल ना.
हा.
खूप दिवस झाले व्हिडिओत नाही आला मित्रांनो आपल्या आयडीहून, त्याच्यामुळं म्हटलं चला. आणि बघा मित्रांनो, आपण मोबाईल घेतलेले बघा, रोहिणीला पण घेतला आणि मला पण. त्याचा व्हिडिओ काही बनवला नाही मी. भाऊकड कधी असला व्हिडिओ तर मी तुम्हाला करेल शेअर, आहे की नाही?
हम्म.
तर चला मित्रांनो, बाकीचा व्हिडिओ जोडतो मी. आता असेच व्हिडिओ बनवणार मी, म्हणजे एक सलग म्हणजे बनवणार नाही बनवणार, तीन तीन मिनिटाचे किंवा चार चार मिनिटाचे बनवतो, आहे की नाही? म्हणजे तुम्हाला बघायला बोर नाही होणार. चला.